नमस्कार. आपल्याला देवाचा पत्ता ठाऊक नाहीये, परंतु आपल्याला पत्ता कसा मिळवायचा आणि देव कुठे आहे हे आपल्याला शोधायचंय. तर बघा, मी म्हणते, जीव माझा लागला, पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. मला वाटते एकदा तुला पत्र लिहावे, मला वाटते एकदा तुला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. श्रुती बोलती देवा हे गीता भागवतात, श्रुती बोलती देवा हे गीता भागवतात, साधू सांगती संत बोलती देवा हे पंढरपुरात, साधू सांगती संत बोलती देवा हे पंढरपुरात. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची ही लेखणी, भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची ही लेखणी, देहाचा तो दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन, देहाचा तो दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन, त्याच्या हाती पत्र धाडिते, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे, त्याच्या हाती पत्र धाडिते, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाशी, साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाशी. तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी. माझे पत्र वाचून घ्यावे विठ्ठला, माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे विठ्ठला, त्याचे उत्तर लवकर द्यावे. माझ्या कोमल दातारे विठ्ठला, माझ्या कोमल दातारे. गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. नमस्कार. माझं हे चॅनल जे सुरू केलेलं आहे, मी सात संगीत अजून लावलं नाही, कारण तुम्हाला लिहायला जे बरं पडेल. जर कधी संगीताचा आवाज, झांजऱ्या टाळ वगैरे असला तर तेव्हा मी म्हणू शकते, परंतु ते लिहिताना आपल्याला लक्षात नाही येत, म्हणून मी हे असं बिना संगीताचं म्हणते. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.